शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो दिसतो तुम्हाला हा बाग सरदारचा L49 आहे, जे की मॅक्झिमम 4 ते 5 वर्षाचा आहे. या ठिकाणी आपल्याला याची छाटणी करायची आहे. या व्हिडिओच्या माध्यमामधून बघू की आपण कशा प्रकारे छाटणी करायची आहे आणि कोणत्या महिन्यामध्ये करायची आहे, ह्या व्हिडिओच्या माध्यमामधून बघायची आहे आपल्याला. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आपण प्रत्यक्ष छाटणी करत आहोत. या ठिकाणी बागावर जात आहोत. आणि या ठिकाणी आपण प्रत्यक्ष छाटणी करत आहोत. आता यासाठी आपल्याला छाटणीसाठी 2 हत्यारचा यूज करायचा आहे. हे जे एक छोटी कातर आहे आणि एक मोठी कातर आहे, जेणेकरून की हे यासाठी आपल्याला कटिंगसाठी वापरायचे आहे, छाटणीसाठी. त्यावेळेस हे 22 टीनमध्ये आपण बुडून टाकल्यानंतर फंगीसाईड याचं जे होणार नाही झाडावर, त्यासाठी आपल्याला हे 22 टीनमध्ये बुडवायचं आहे आणि नंतरच छाटणी करायचं आहे. आता या ठिकाणी हा जो बाग आहे हा मॅक्झिमम सरदारचा 5 वर्षाचा आहे. आपण या ठिकाणी कट मारलेली आहे, प्रत्यक्ष बघू. आता पूर्णपणे हे मोठाल्या ब्रँच असल्यामुळं आपण काढून टाकलेले आहेत, कारण आपल्या हाईटवर ठेवलेले आहेत. आता साधारण याची जी छाटणी आपल्याला एक साधारण कोणी मार्चमध्ये करू शकतात. त्यानंतर जो महत्त्वाचा जो पिरियड आहे तो पिरियड म्हणजे मे महिन्याच्या शेवट किंवा एप्रिलच्या शेवटच्या हप्त्यापर्यंत आपण याची छाटणी करू शकता. कारण यानंतर जे झाडं जे प्रत्यक्ष मे महिन्यामध्ये तानावर असतात आणि तानावर असल्यामुळं छाटणी ही अत्यंत महत्त्वाची असते. कारण जून जुलैमध्ये जो पाऊस पडतो नैसर्गिक, त्यामध्ये या ठिकाणी भरपूर असे फुटवे येतात आणि जेव्हा फुटवे जून जुलैमध्ये येतात तेव्हा या फुटव्याच्याच माध्यमामधून कळे यायला सुरुवात होते. आणि हा जो पिरियड आहे, आपल्याला जे फळधारणेचा जो पिरियड आहे, साधारण दिवाळीच्या पिरियडमध्ये याचे आपल्याला फळं भेटायला सुरुवात होतात आणि फळं विक्रीसाठी या ठिकाणी अवेलेबल होतात.
हा ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, आपण प्रत्यक्ष छाटणी केलेली आहे. आता या ठिकाणी 1, 2, 3, 4, 6, 7, 8, 9, 10, 15 ते 20 ब्रँच आहेत याला. तर 20 ब्रँच माध्यमातून या ठिकाणी प्रत्यक्ष जून जुलैमध्ये पहिल्या पावसामध्ये या ठिकाणी फुटवे येऊन शनी फळधारणा येण्यासाठी अवेलेबल होतात. आपण प्रत्यक्ष बघू शकता. तर यासाठी आपण ह्या छाटणीनंतर आपल्याला एक बुरशीनाशकची फवारणी करायची आहे, ज्यामध्ये की तो साप वापरू शकता, बायोस्टीन वापरू शकता किंवा कोणतेही अँट्राकॉल वापरू शकता, कोणत्याही बुरशीनाशक फंगीसाईडचा तुम्ही उपयोग करू शकता फवारणीसाठी. साधारण तुम्ही जर साप वापरलं तर 40 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी वापरायचं आहे आणि त्याचा स्प्रे आपल्याला या ठिकाणी बुरशी होऊ नये म्हणून शनी घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण साधारण तुमची छाटणी झाल्यानंतर 2 दिवसाला आपण याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन करायला पाहिजे, कारण पाणी व्यवस्थापन जर केलं तर यामध्ये जास्तीत जास्त फुटव्याला सुरुवात होईल आणि प्रत्यक्ष झाड जे आहे भरपूर ग्रोथ घेईल. अशा प्रकारे आपण यामधलं पाणी नियोजन करायला पाहिजे. साधारण यामध्ये जर आपण पाट पाणी किंवा अशा लॅटरनं किंवा दोन्ही साईडनं पाणी दिलं तरी बी यामध्ये भरपूर असं उपयोगात झाडाच्या कार्यासाठी ग्रोथसाठी उपयोगात येईल. आता या प्रत्यक्ष आपण या ठिकाणी जे बुरशी होणं म्हणून एक स्प्रेसुद्धा सांगितलेलं आहे. तर अशा माध्यमामधून आपल्या बागामध्ये हे करायला पाहिजे, व्यवस्थापन करायला पाहिजे. आता यामध्ये आपण जर छाटणी केली नाही तर आपले फळाचे जे डॅमेज आहेत, जे की फळं लागले वेळेस आपल्याला अळ्याचं भरपूर प्रमाण येते, त्यासाठी एकमेकामध्ये ब्रँच जाता कामा नये. एकमेकात जर फांदीचा ब्रँच जर गेल्या तर एक फळ जर डॅमेज झालं तर भरपूर अळीच्या जास्त प्रमाणामध्ये यामध्ये होऊ शकतात आणि आपल्या बागामधलं फळाचं नुकसान होते. त्यासाठी ही छाटणी ही खूप महत्त्वाची आहे. आणि शक्यतोवर जर शेतकऱ्यांना जे फळबागा असतात पेरूचे ते तर साधारण मेच्या शेवटच्या हप्त्यापर्यंत किंवा एप्रिलच्या दुसऱ्या हप्त्यापासून किंवा पहिल्या हप्त्यापर्यंत या छाटणीचा पिरियडमध्ये करून घ्यायला पाहिजे. कारण हे जर पिरियड आपण छाटणी केली तर आपले जे फळं आहेत याची जे फळधारणा होणार आहे आपल्याला हे दीपावलीच्या महिन्यामध्ये भरपूर आणि चांगल्या उत्तम दर्जेदार रेटसुद्धा मिळतो आणि क्वालिटीचे फळंसुद्धा होतात. त्यासाठी ही छाटणी खूप महत्त्वाची आहे आणि अशा प्रकारे आपण ही छाटणी करायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि एक छोटीशी कमेंट करा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.